नमस्कार, मी वैष्णवी, डिजिटल प्रभातमध्ये तुमचं स्वागत. गणेश उत्सवाची धामधूम राज्यात तसंच जिल्ह्यातही सुरू आहे. गणेश उत्सवानिमित्त अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त यशवंतराव डांगे प्रभात कार्यालयात भेट देण्यासाठी आले. सर्वप्रथम तुमचा नमस्कार. प्रभात कार्यालयामध्ये स्वागत.
नमस्कार.
माझा हा पहिला प्रश्न असा आहे, महापालिकेमध्ये सध्या नवीन काही उपाययोजना वगैरे राबवल्या आहेत का? काय?
सर्वप्रथम मी अहमदनगरवासियांना गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. अहमदनगर महापालिकेमध्ये यापूर्वी मी 2 वर्षे उपायुक्त म्हणून काम केलेलं आहे आणि आता 10 जुलै रोजी माझी नव्यानं आयुक्त म्हणून या अहमदनगर शहराच्या नेमणूक झालेली आहे. शहराचे काही बेसिक प्रश्न आहेत, प्रश्न जुनेच आहेत. एकतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे आपल्याकडचा घनकचरा व्यवस्थापनाचा, दुसरं शहरातले कुत्र्यांचा प्रश्न आहे, तिसरं मोकाट जनावरांचा प्रश्न आहे आपल्याकडे, तसेच आपल्याकडं डेंग्यू, चिकनगुनिया या रोगांचा जो प्रादुर्भाव आढळतोय त्याला नियंत्रणात आणणे हे जनतेचे पाणी पुरवठ्याचे काही प्रश्न आहेत, रस्त्यांचे प्रश्न आहेत. तर या सर्व प्रश्नाला एक सकारात्मक पद्धतीने काय नेमका इश्यू आहे आणि त्याला एक त्यातून मार्ग काढण्याचा आमचा प्रयत्न आहे. सगळ्यात महत्त्वाचा दुसरा एक विषय आहे की महापालिकेची आर्थिक परिस्थिती ती तशी नाजूक आहे. ती आर्थिकदृष्ट्या कशी महापालिका सक्षम करणे याविषयी देखील आमचं काम करण्याचा मानस आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्यासाठी ही महापालिका आहे असे या शहरातील नागरिक, त्यांचा ह्या संस्थेवरती एक विश्वास निर्माण करण्याचं माझ्यापुढं मोठा टास्क आहे आणि येणाऱ्या भविष्यात त्या दृष्टीनं आपण प्रयत्न करणार आहोत.
अतिक्रमण हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, तर ते अतिक्रमण नगरमधलं कधी हटणार?
निश्चितच शहराच्या जे मुख्य रस्ते आहेत त्या ठिकाणी काही टपऱ्यांच्या स्वरूपात वगैरे अतिक्रमण आहे. आम्ही मध्यंतरी एक 2500 हॉकर्सचा सर्वे केला आहे, त्याची समिती रिकॉन्स्टिट्यूट केलेली आहे. त्यांना योग्य पुनर्वसन करून त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न कसा सुटेल यावरती आपण सकारात्मक पद्धतीने बघून त्यांना काही जागा उपलब्ध करून देता येत का बघता येईल. आणि त्यानंतर हे त्यांचे जे आज सध्या अतिक्रमण आहे शहरातल्या कमीत कमी मुख्य रस्त्यावरचं, तर ते काढण्याचा एक आम्ही आता कालबद्ध प्रोग्राम या सण उत्सवानंतर राबवत आहोत.
नगरमध्ये अनेक प्रश्न आहेत. ठेकेदार, नुसते ठेकेदार वाढत आहेत, टेंडर निघत आहेत, त्याच्यावर कोणाचा अंकुश आहे का? प्रश्न रस्ते, पाणी आहे, अनेक प्रश्न प्रलंबित आहेत अजून पण.
एक काम करण्याचे सर्व म्हणजे शासनाने काम प्रत्येक काम करण्याचे सिव्हिल वर्क्स असतील किंवा वॉटर वर्क्स असतील किंवा ड्रेनेजचं वर्क असेल, किंवा स्वच्छतेची कामं असतील, त्याची कामं कशी करावीत याचे एक मानकं दिले, त्याची एक विहित पद्धती दिलेली आहे. या पद्धतीला अनुसरूनच आपण कामं करतो. सर्वसाधारणपणे कोणत्याही कामाचं अंदाजपत्रक असतं, त्याला तांत्रिक मंजुरी थर्ड पार्टीची घेतली जाते, त्याला प्रशासकीय मान्यता देते एखादी गव्हर्नमेंट संस्था, ही निविदा करतो आपण, कॉन्ट्रॅक्टर येतात, त्यातला लोएस्ट आहे त्याला आपण वर्क ऑर्डर देतो, त्यानं केलेलं काम आपण प्रत्यक्ष जागेवर मोजतो. थर्ड पार्टी जे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग वगैरे असतं त्या माध्यमातून आपण त्याची तपासणी करतो आणि त्या कामाला आपण देयक देतो. आणि जरी काही एक कामामध्ये काही म्हणजे पुढं काही कालावधीनंतर काही डिफेक्ट वगैरे आले तरी त्याचं जे आपल्याकडे सिक्युरिटी डिपॉझिट असते किंवा त्याच्या माध्यमातून आपण ती कामं पूर्ववत करून घेऊ शकतो किंवा त्याला ब्लॅकलिस्ट करू शकतो आणि एक्स्ट्रीम स्टेजमध्ये जायचं म्हटलं तरी त्याच्यावरती आपण गुन्हे दाखल करू शकतो.
सातवा वेतन आयोग लागू झालाय आता आणि आता महापालिकेवर परत 2 कोटीचा बोज आहे, आता ते मॅनेज कसं करणार महानगरपालिका?
निश्चितच महापालिकेत जर आर्थिक परिस्थिती बघितली तरी नाजूक म्हणले तरी काय हरकत नाही. सर्वसाधारणपणे आम्हाला एक 50-60 कोटी रुपये, 60 कोटी रुपयाच्या आसपास घरपट्टीच्या माध्यमातून निधी मिळतो आणि इतर एक 10-15 कोटी रुपये असे 70-75 कोटी रुपयाचा निधी महापालिकेला मिळतो. परंतु आमचं लाईट बिलच इतकं आहे की 5 कोटी रुपये आपल्याला लाईट बिल येतं प्रत्येक महिन्याला आणि त्यातून आपल्याला 60 कोटी रुपये आपल्याला लाईट बिलासाठी जातात. त्यामुळं आपल्याला जे सरप्लस काय असतात विकास कामासाठी किंवा इतर कामासाठी, रुटीन कामकाजासाठी, त्याला निश्चित पैसे कमी पडत आहेत. किंवा आज रोजी सहाय्यक अनुदान येत होतं, त्या सहाय्यक अनुदानातून 6व्या वेतन आयोगानुसार जो पगार होत होता कर्मचाऱ्यांचा तो भागवला जात होता, पेन्शन भागवली जात होती, कर्मचाऱ्यांची देणी भागवली जात होती. परंतु आता 7व्या वेतन आयोग लागल्यामुळे 1.5 ते 2 कोटी रुपयाचा वर्षाला एक 24 कोटी रुपयाचा अतिरिक्त भार महापालिकेवर पडणार आहे. मग यावरती आम्ही असं उपाययोजना केली की या शहरामध्ये जी घरपट्टी होती ती 4-5 साली तिचं रिव्हिजन झालेलं होतं. त्यानंतर आज 20 वर्ष गेली, 20 वर्षामध्ये त्याचं काही रिव्हिजन झालेलं नाही, त्याचं रिव्हिजनचं काम हाती घेतलेलं आहे. मला खात्री आहे की आज आम्हाला 60-70 कोटी रुपये जी वर्षाला मिळतात तर कमीत कमी ते दुप्पट किंवा अडीचपट जवळजवळ 150 कोटीपर्यंत आमची मागणीच आहे. आणि काही आमचे थोडंफार आर्थिकदृष्ट्या आम्ही सक्षम होऊ आणि ॲट पार लेवलला म्हणजे जेवढा खर्च आहे तेवढ्या लेवलला आपण येण्याचा आमचा प्रयत्न आहे. आपल्याकडे 250 कोटी रुपयाच्या आसपास एकूण वसुलीची थकबाकी आहे. त्याच्यामध्ये एक 100 कोटी मुद्दल आहे आणि 150 कोटी रुपयाच्या सर्वसाधारणपणे व्याज आहे. महापालिकेचं जर घरपट्टी नाही भरली तर त्याला 2% प्रति महिना व्याज लागतं, म्हणजे वार्षिक 24% व्याज लागतं. त्याच्यातून ते ही रक्कम फुगलेली दिसते. काही लिटिगेशनमधले आहेत, कायनेटिक कंपनीसारखी कंपनी आहे, त्यांच्या मोठ्या प्रॉपर्टी शहरात आहेत, त्या लिटिगेशनमध्ये आहेत. व्हिडिओकॉनचं आहे, ते लिटिगेशनमध्ये आहे. अशा बऱ्याचशा प्रॉपर्टी आहेत त्या जरा लिटिगेशनमध्ये आहेत, त्याच्यामध्ये काही तडजोड करून काही मार्ग काढता येतोय का तो बघतोय आपण. आणि दुसरं म्हणजे आपण काही लोक अदालत आहेत, तर त्या लोक अदालतमध्ये लोकांना देखील आपण ज्या शास्ती लागलेली आहे त्यांना त्या शास्तीमध्ये आपण 100% अपील म्हणजे माफी करतोय, पहिला निर्णय असा. हा, आणि तो माफी केल्यानंतर आपल्याला अपेक्षित आहे की बाबा लोकांनी पैसे भरावेत. मला वाटतं थोडंफार या वर्षी कमीत कमी आमचे 100 कोटी रुपये मुदलातले आहे, तर एक 25 कोटी रुपये जरी वसूल झाले तरी आम्हाला थोडाफार हातभार होईल. आडकाठी नाही, आपल्या लोकशाहीच्या म्हणजे सेटअपमध्ये किंवा डेमोक्रेटिक सेटअपमध्ये शेवटी लोकप्रतिनिधी म्हणजे नागरिकांकडे मतासाठी जावं लागतं, त्यामुळं त्यांची बाजू घेणं त्यांनी साहजिकच आहे. परंतु महापालिकेकडून आपण काय असतं की ही घरपट्टी आहे, ही घरपट्टी ही जरा वसूल करणं ही रिजिड बाब आहे. म्हणजे MSEDCLचं कनेक्शन आहे, MSEDCLचं लाईट बिल नाही भरलं म्हणून ते कट करतात, तसं आपल्याला जरा कट करायला किंवा वसुलीला अडचण येते. आपण पाणी कनेक्शन कट करू शकतो, पण उद्या पाणी कनेक्शन कट केल्यानंतर ती जीवनावश्यक गोष्ट आहे, पाणी कुठून पिणार तो माणूस. त्यामुळं आपल्याला कोणी हार्श ट्रीटमेंट घेता येत नाही, म्हणजे लोकांविरुद्ध हार्श काही पावले उचलता येत, कठोर पावले उचलता येत नाहीत आपल्याला. त्यामुळं थोडंफार लोकांना केंद्रस्थानी धरून लोकांना जरा थोडं प्रबोधन करून आणि वाटल्यास कायद्याचा धाक दाखवून आपण ते वसूल करण्याचा प्रयत्न करतोय. तशा पाहिले तर आपल्याकडे 90,000 म्हणजे मालमत्ता आहेत आणि वरच्या जे एक आपण जे म्हणतात 30-40 वगैरे ते ओपन प्लॉट वगैरे अशा पद्धतीचे आहेत. त्यात बी सर काय आहे की काही अपार्टमेंट वगैरे आहे, त्यांनी एकच कनेक्शन घेतलेलं असतं, 6 फ्लॅट असतात वगैरे किंवा 2 कनेक्शन घेतलेले असतात, म्हणजे असं ते ग्रुप कनेक्शन सिस्टीम निश्चितच आता आपण हे सर्व जे आहे म्हणजे प्रत्येक घराला आपण भविष्यामध्ये मीटर देणार आहोत आणि मीटरिंग पद्धतीनं आपण 24/7 कडे याची कंप्लीट आपण जातोय पुढं. त्यामुळे भविष्याचं आपलं विजन तेच आहे की प्रत्येकाला 24 तास पाणी द्यायचं आणि मीटरनं पाणी द्यायचं.
भुयारी गटार योजना कधी पूर्ण होणार?
भुयारी गटर योजना अंतिम टप्प्यामध्ये आहे, फक्त आता सर्व त्याची कामं झालेली आहेत. एक्सप्रेस फीडरचं काम बाकी होतं, एक्सप्रेस फीडरची केबल काल आलेली आहे. एक 5-6 दिवसामध्ये ते आम्हाला एक्सप्रेस फीडरचं कनेक्शन मिळेल आणि त्यानंतर पुढच्या एक 10 दिवसामध्ये या मंथ एंडपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये या शहराची भुयारी गटार योजना म्हणजे जुनं गाव जे आहे त्या ठिकाणची जे भुयारी गटार योजना आहे ते आपण पूर्ण क्षमतेने चालवणार आहोत.
महिलांसाठी शौचालयाचा प्रॉब्लेम आहे. कापड बाजारसारख्या ठिकाणी शौचालय आहे पण तिथं दुर्गंधी आहे. किंवा महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत तिथं पण शौचालय आहेत पण तिथं पण दुर्गंधी आहे किंवा स्वच्छता करण्यासाठी कोणीच नाहीये. मग हा प्रश्न कसा थांबणार किंवा याच्यावर काय करणार?
सार्वजनिक शौचालयाचा हा एक मेजर प्रॉब्लेम आहे. आपण बऱ्याच ठिकाणी सर्व शौचालय बांधले, परंतु त्याचं जे देखभाल दुरुस्ती आहे किंवा त्याचं जे रोजचं काम आहे त्याच्यावरती म्हणजे सुपरविजन योग्य पद्धतीनं होत नसल्यामुळे ते दुरावस्थेत गेलेले. आम्ही आता त्या दुरावस्थेत गेलेले जे सर्व टॉयलेट आहे ते करतोय, त्याचं रिनोव्हेशन करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि एक मोबाईल बेस ॲप आहे, म्हणजे ज्यामध्ये नागरिकही फीडबॅक नोंदवतील की बाबा ह्या टॉयलेट घाण आहे, हे टॉयलेट घाण आहे, अशा पद्धतीचं एक ICT बेसचा आपण एक ॲप तयार करतोय आणि त्याच्यावरती ते गुगल प्ले स्टोअरच्या माध्यमातून लोकांना उपलब्ध करून देऊ. आणि त्यामध्ये काय होईल की टॉयलेटचं लोकेशनही आपल्याला मिळेल त्या परिसरातलं, आणि काय तिथं वापरल्यानंतर काय प्रॉब्लेम असेल, फीडबॅक असेल तर तेही आपला देण्याचा प्रयत्न आहे. प्रशासक असलो, मला निर्णय घेण्याचे म्हणजे स्वायत्तता असेल किंवा अधिकार असले तरी शेवटी काय जे निर्णय घ्यायचे आहेत हे नागरिकांसाठीच घ्यायचे आहेत इथल्या, आणि नागरिकाला केंद्रबिंदू मानून आपण काय घ्यायचे ते निर्णय घेतोय. परंतु जरी आता काही माजी सदस्य असतील, सध्या प्रशासक असले, माजी सदस्य आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, ते जिवंत आहेत ना, त्यांचा बी काय विचार, त्यांचा अनुभव आहे समाजकारणातला, राजकारणातला, इथल्या प्रश्नाचा अनुभव आहे, त्यासाठी त्यांची इनपुट घेणं महत्त्वाचं आहे. पुढील आपल्याला एखादी गोष्ट, एखादा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांचं म्हणणं ऐकून घेणे, त्यांच्याकडून मार्गदर्शन घेणं काही चुकीचं नाही. त्यामुळं असं वाटतं आपल्याला की बाह्य शक्तीचा काही यांना इन्फ्लुएन्स आहे त्या पद्धतीने होतं, हे तथ्य नाही.
बरं, एक छोटासा प्रश्न, 100% शास्ती माफी देऊन सुद्धा नागरिक पैसे भरायला तयार नाहीयेत, मग आता पुढे काय करणार, जप्ती किंवा?
हा, त्याच्यामध्ये वेगवेगळे आहेत की त्यांचे बोर्डावरती आपण नावं काढू किंवा पेपरमध्ये त्यांची नावं प्रसिद्धीला देऊ. त्यानंतर आपल्याला त्यांचे नळ कनेक्शन कट करता येईल किंवा त्यांच्या घरातल्या मुव्हेबल ज्या गोष्टी आहेत, समजा एखादी मोटरसायकल त्यांची असेल तर ती जप्त करता येते, एखादी TV घरातला असेल तो जप्त करता येतो. पण हे जरा शेवटच्या टप्प्यामध्ये करावं लागेल. आता सध्या परत निवडणूक, लोकशाहीचं वातावरण, सणाचे वातावरण आहे, त्यामुळे मार्च म्हणजे फेब्रुवारी मार्चमध्ये आपण अशा पद्धतीने लोकांवरती कठोर कारवाई करू परंतु आणि वसुलीसाठी मदत करू. Thank you.
Ahmednagar महानगरपालिकेचे आयुक्त यशवंतराव डांगे यांनी प्रभातशी दिलखुलासपणे गप्पा मारल्या. सर, तुमचा आभार. तुर्तास इथंच थांबू. धन्यवाद.